नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेलो आहोत, मी, सासूबाई, आई, मावशी आणि माझा लहान मुलगा, आम्ही सगळे आलेलो आहोत आज माऊलींच्या अलंकापुरीमध्ये म्हणजे आळंदीमध्ये. तर माऊलींचं दर्शन तर आम्ही घेतलंच, पण त्याच्यानंतर आम्ही घेतलं होतं श्री गजानन महाराज यांचं दर्शन. तर आळंदीमध्येच गजानन महाराजांचं अतिशय सुंदर मस्त असं मंदिर आहे. म्हटलं आई तर गावावरून आलीच आहे, मावशी पण आलेली आहे आणि सासूबाईंनी सुद्धा अजून मंदिर बघितलेलं नव्हतं. तर म्हटलं सगळ्यांना दर्शनासाठी येथे न्यावं. इथलं वातावरण अगदी शांत आणि इतकं भक्तिमय आहे <clears throat> आणि इथला परिसर स्वच्छ, छान, सुंदर, मस्त असा आहे. खूप छान आहे. तुम्ही जर आळंदीमध्ये येत असाल आणि माऊलींचं दर्शन घेणार असाल तर इथे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सुद्धा नक्कीच या, कारण जितकं माऊलींचं दर्शन घेऊन तुम्हाला प्रसन्न वाटतं ना, तितकंच प्रसन्न तुम्हाला इथे येऊन सुद्धा वाटणार आहे. मंदिराच्या इथे निवासस्था निवासस्थान आहेत सगळे, म्हणजे आपण म्हणतो ना की राहण्याची वगैरे सोय सगळी इथे आहे, भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तुम्ही जर गावाकडनं येऊन इथे राहणार असाल त्याचीसुद्धा सोय आहे. तुम्हाला समोर मंदिर दिसत असेल, खूप छान स्वच्छ सुंदर असा परिसर आहे. चप्पल काढण्यासाठी भव्य मोठा असा स्टँड आहे. आणि मला असं वाटतं की आपण जेव्हाही कधी जातो त्यावेळेस आवर्जून तिथे दिलेले नियम आवर्जून पाळावेत आणि त्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान, स्वच्छ, सुंदर, मस्त, नीटनेटका आहे. आणि ज्यावेळेस असा परिसर असेल ना त्यावेळेस मंदिरात जायलासुद्धा छान, मस्त, प्रसन्न वाटतं. तर इथे काही माहिती त्यांनी दिलेली होती, मंदिर उघडण्याची वेळ, मंगलवादन, काकड आरती, हरिपाठ वगैरे सगळ्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत. या पद्धतीने या वेळापत्रकानुसार तुम्ही जाऊ शकता. या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला बाकीच्या पुढच्या नियोजनासाठी सोयीस्कर ठरेल. खूप छान भक्तिनिवास पण आहे तिथे जवळ उपलब्ध आणि मंदिर तर विचारूच नका, खूप छान आहे. मी व्हिडिओ तुम्हाला पू पूर्ण पुढेपर्यंत दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूप छान फुलं झाडं लावलेली आहेत तिथे. सासूबाईंना, आईला, मावशीला भरपूर प्रमाणात आवडली. खूप छान आहे मंदिरसुद्धा. मी तुम्हाला माऊलींचं दर्शनसुद्धा करवणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनसुद्धा केलं नसेल तर सबस्क्राईब आवर्जून करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब माझं पुढचं काम करण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. त्यामुळे तुम्ही एक केलेलं सबस्क्राईब मला खूप छान ऊर्जा देतं माझं काम करण्याचं.
आणि आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे ना की म्हणजे कोणत्याही मंदिरात तुम्ही जेव्हा जाता ना तेव्हा इतका नीटनेटकापणा जोपासला जात नाही, पण इथे खूप छान मस्त स्वच्छता राखली गेलेली आहे. फुलांचा रंग तर बघा, अगदी छान मस्त असा लाल भडक आणि टवटवीत फुलं आहेत सगळी. जर तुम्ही आळंदीत येत असाल तर इथे आवर्जून एकदा दर्शनासाठी या. तुम्हाला जर मनाची शांतता हवी असेल तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जा, तिथे शांतता तुम्हाला लागतेच. तिथे भलेही आजूबाजूला भक्त भाविकांचा कितीही गर्दी असू दे, कितीही घोळका असू दे. तीनही वै वहिनी वहिनी येईनी म्हणतात आमच्याकडे, मस्त छान बसल्या होत्या जरा वेळ, कारण पायऱ्या भरपूर आहे तिथे. मी तुम्हाला जितक्या वेळा सांगेल तितक्या वेळा हे मंदिर शांत सुंदर आहे. एकदा तुम्ही नक्की भेट द्या, बघू शकताय. मी वरून अजून तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मला एक कमेंट करून सांगायचं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तर बघू शकताय वरून मंदिराचा परिसर असा काही दिसतो. खूप छान, सगळे लक्ष देण्यासाठीही भरपूर भाविक आहेत तिथे. त्यानंतर महाराजांचं दर्शन असं काहीसं घेतलं, अगदी छोटीशी क्लिप घेतलेली आहे तुमच्यासाठी. त्यानंतर वरून बघितल्यानंतर असं दिसतं काहीसं, पूर्ण आळंदी मोकळी दिसते इथून. आणि हे सगळे भक्ती निवास आहेत. खूप छान देखरेख केली जाते इथली. शेगावचेच काही भक्त भाविक इथे देखरेखीसाठी आहेत. खूप छान परिसर आहे, स्वच्छ परिसर आहे आणि वातावरण तर अगदी भक्तिमय आहे. तुम्ही जर आळंदीत माऊलींच्या दर्शनासाठी येणार असाल तर इथे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सुद्धा नक्कीच या. बघू शकताय अजूनसुद्धा त्यांचं काम चालूच आहे. तर इथे तुम्ही जर माऊलींच्या दर्शनासाठी येणार असाल तर गजानन महाराजांच्या दर्शनासाठी नक्कीच या. ज्यांना गजानन महाराजांना पुण्यात दर्शनासाठी जायचं आहे त्यांच्यासाठी तर हे बेस्ट ठिकाण आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर साधारण मंदिराचा लुक असा होता आणि पूर्ण मंदिर अतिशय सुंदर मेंटेन केलेलं आहे, हे तुम्हाला व्हिडिओमधून कळालंच असेल. तर तुम्ही आळंदीला माऊलींच्या दर्शनासाठी आलात तर नक्की ह्या मंदिरात एकदा नक्की भेट द्या. खरंच खूप सुंदर मंदिर आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला एकदा नक्की सांगा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक कमेंट गणगणात बोते ही कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.